बीड जिल्ह्यात आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे बाल कामगारांच्या खरेदी विक्रीचा प्रकार काही दिवसांपूर्वीच उघडकीस आला असून यामध्ये माणसांची खरेदी विक्री बालमजुरी वेठ विकारी अत्याचार प्रतिबंधक कायदा असे गंभीर प्रकार घडल्यानंतर ही बीड पोलिसांनी संबंधित लोकांविरुद्ध केवळ साधी कलमे लावून पोलिसांनी काय सिद्ध केले असा प्रश्न उपस्थित करत विधानसभा सभागृहात आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी बीडच्या प्रशासनाच्या कारभारावर वाभाडे काढले पहा काय म्हणाले स्नेहा पंडित अध्यक्ष महोदय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे मी खूप गंभीर घटना या सभागृहाच्या समोर आणत आहे बीड जिल्ह्यामधल्या आष्टी तालुक्यामध्ये पंधरा छोटी मुलं आठ आठ ते बारा मनिषतही खूप गंभीर घटना आहे मनीषाताई अध्यक्ष होते खूप गंभीर घटना आहे दोन मिनिटात मी पूर्ण करते अध्यक्ष महोदय बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये आठ ते बारा वयोगटातली पंधरा कातकरी मुलांची विक्री झाल्याची घटना समोर आलेली आहे अध्यक्ष महोदय ती आता बालसुधार गृहामध्ये आहेत अध्यक्ष महोदय त्यांच्याकडनं हो नऊ मालकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्या मालकांकडनं गुरे चारणं गोठा साफ करणं घरातली धुणी बांडी करणं अशा प्रकारची कामं या आठ ते दहा वर्षांच्या मुलांकडनं करून घेतली जात आहेत अध्यक्ष महोदय आणि यासाठी खर तर अत्याचार प्रतिबंधक कायदा माणसाचा अपव्यापार वेटबिगार निर्मूलन कायदा बाल कामगार आहे कायदा हे सगळे गुन्हे दाखल झाले असायला पाहिजे होते अध्यक्ष मोदय पण यातले गुन्हे दाखल झालेले नाहीयेत तर हे का दाखल झालेले नाहीयेत हे मला तुमच्या मार्फत शासनाला निवेदन करायचे की त्याची माहिती अवगत करून द्यावी तसंच आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष श्री विवेक पंडित यांनी आदिवासी विभाग आयुक्तांशी बोलून तिथे एक विशेष प्रकल्प अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की विशेष पोलीस अधिकाऱ्यांचीही नियुक्ती तिथे करावी जेणेकरून त्या मुलांच्या आई शोध घेता येईल आणि मला तुमच्याकडे एक विनंती करायची अध्यक्ष महोदय की या बाबतीत शासनाने कडक कारवाई करण्याचे आदेश अध्यक्ष महोदय निर्देश आपण शासनाला द्यावेत अध्यक्ष महोदय धन्यवाद नेव्हर मिस अन अपडेट